हो, दाखव की इथं एकटाच आहे. अरे एकटाच आहे ना, ये ना दाखव. तुझ्या काय बघतो ना, ये. एकटाच आहे ना मी, तुझ्यासारखी अशी कुत्री घेऊन फिरत नाही.
विधानभवनाच्या गेटसमोर गोपीचंद पडळकर आणि जितेंद्र आव्हाड हे एकमेकांना भिडले. दोन्ही नेत्यांनी एकमेकांना शिवीगाळ केली. गोपीचंद पडळकर यांनी आव्हाड यांना कुत्री घेऊन फिरणारा अशा शब्दात उद्देशून शिवीगाळ केली. एकटाच आहे मी, तुझ्यासारखी कुत्री घेऊन फिरत नाही, असं म्हणत पडळकरांनी शिवीगाळ केली. तर यावर मी कोण आहे दाखवू का तुला, असं म्हणत आव्हाडांनी पलटवार केला. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. काही दिवसांपूर्वी Vidhanbhavan परिसरात जितेंद्र आव्हाड यांनी गोपीचंद पडळकर यांना मंगळसूत्र चोर म्हणून डिवचलं होतं. त्याचाच राग मनात धरत पडळकर यांनी आव्हाड यांना शिवीगाळ केल्याचं म्हटलं जात आहे. त्यावर बोलताना आव्हाड म्हणाले,
ते आहेत का मंगळसूत्र चोर? आहेत. आणि त्याच्या आधी तुम्ही काय जितेंद्र आव्हाडला केलं ते बोला म्हणा. For every action there is a reaction. He scientific आहे. मी वेडा नाही मंगळसूत्र चोर मंगळसूत्र चोर ओरडत यायला. तुम्ही.
गोपीचंद पडळकर हे विधानसभेत कारने येत होते. त्यावेळी त्यांनी आपल्या कारच्या दरवाजाला आतून लाथ मारली. कारचा दरवाजा जितेंद्र आव्हाडांना लागला आणि त्यावरून बाचाबाची झाली.
संतोष देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख आणि हे दोघं जण एकत्र येत होते आणि ते गाडीला त्यांनी मुद्दाहून लात मारली. आतून बसतात ना तसंच एकदम ते अमिताभ बच्चन स्वतःला समजत होते आणि हमरी तुमरी केली. तर त्या
कोणी कोणी मुद्दाम लात कोणी मारली?
गोपीचंद पडळकरांनी स्वतःच्या गाडीला आतून दरवाजातून लात मारली आणि ती लात लागेल अशा पद्धतीने मारली. त्याला त्या भाषेत उत्तर दिलं चांगलं.
या आरोपांवर पडळकरांना विचारलं असता पडळकर म्हणाले,
त्याला काय होतं, गाडीच्या आडवं यायचं नाही. गाडीच्या आडवं आल्यानंतर काय होतं?
पावसाळी अधिवेशन विविध मुद्द्यांमुळे गाजतं. विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये विधिमंडळाच्या सभागृहात खडाजंगी पाहायला मिळतेच. आता हीच खडाजंगी विधानसभेच्या बाहेर सुद्धा पाहायला मिळतेय. पडळकर आणि आव्हाडांचा हा वाद वाढतो की इथेच थांबतो हे आता बघावं लागणार आहे. तुम्हाला ही बातमी कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.